नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की धनलाभाचे संकेत देणारी कोणती स्वप्न आहेत, कोणत्या स्वप्नांमुळे मिळतात द्रव्य लाभाचे आणि लक्ष्मी प्राप्तीचे संकेत. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला विविध प्रकारची स्वप्न पडत असतात. काही स्वप्न ही शुभ फल देणारी तर काही स्वप्न ही अनिष्ट फल देणारी असतात. काही स्वप्न ही धनलाभाच्या संदर्भात तसेच सुख समृद्धीचे संकेत देतात. ती स्वप्न कोणती आहेत आणि कोणत्या गोष्टी दिसल्या तर धनप्राप्ती होईल हे आपण आज बघणार आहोत. तर मंडळी, स्वप्नामध्ये तुम्हाला अग्नी हातात घेत आहात किंवा हातामध्ये घेतला आहे असे पाहणे म्हणजे तुम्हाला धनलाभाचे फळ मिळेल किंवा एखादे बक्षीस किंवा पुरस्कार मिळण्याचे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये घोडा दिसणे किंवा पांढरा अश्व दिसणे हे कौटुंबिक भरभराटीचे संकेत देणारं स्वप्न आहे. स्वप्नामध्ये आग लागलेली दिसणे म्हणजे तुमच्यावर लक्ष्मीचा वरदहस्त आहे, तर आगीचा डोंब दिसणे म्हणजे मोठ्या प्रमाणावर धनलाभ होण्याचे किंवा सांपत्तिक लाभाचे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये कच्चे किंवा पिकलेले आंबे दिसणे धनार्जन तसेच वैभव प्राप्तीचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये औदुंबराचे झाड दिसणे हे सुद्धा अतिशय शुभ फल देणारं स्वप्न असून तुमचा उत्कर्ष होण्याचे तसेच द्रव्यप्राप्तीचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही कोळी जाळे विणत आहे असे पाहिले तर तुम्ही धनसंचय कराल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये किडा दिसणे किंवा किडे दिसणे हे सुद्धा धनलाभाचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही खटाऱ्यामध्ये बसलेले आहात असे दिसले तर धनलाभ होईल असा अर्थ होतो. तर गाढवांची पागा स्वप्नात दिसली तर अमाप संपत्ती मिळेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये चंदन किंवा चंदनाचा वृक्ष पाहिला तर तुमच्यावर लक्ष्मीचा वरदहस्त आहे असा अर्थ होतो. तुम्ही कुठे चढून जात आहात असे दिसणे प्रगतीचे, ऐश्वर्यवर्धक आणि धनप्राप्तीचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही चिलीम ओढत आहात असे दिसल्यास हे धनवान होण्याचे संकेत असतात. तुम्हाला छत्र दिसणे हे द्रव्यलाभाचे संकेत असतात, तर छत्र डोक्यावर धरले आहे असे दिसणे हे राजयोगाचे, ऐश्वर्याचे आणि तुमचे वजन, प्रतिष्ठा वाढेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये डाळिंब पाहणे किंवा तुम्हाला डाळिंब मिळाले आहे असे दिसणे हे धनवान होण्याचे संकेत आहेत. दूध दिसणे हे सुखी असल्याचे, तर दूध पिताना दिसणे हे धनदौलत वाढेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला दफनविधी दिसणे हे धनप्राप्ती होण्याचे संकेत आहेत. पांढरी फुले दिसणे हे सुखी आणि ऐश्वर्याचे संकेत देणारं स्वप्न आहे. पाण्याने भरलेला हौद पाहणे हे मोठ्या प्रमाणावर आर्थिक प्राप्ती होईल, धनदौलत वाढेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये फळ आलेले झाड दिसणे किंवा फळांनी बहरलेले झाड दिसल्यास अचानक धनप्राप्ती होईल असे संकेत असतात. तर स्वप्नामध्ये फेटा किंवा मुंडासे बांधलेले आहे असं दिसलं तर सुख समृद्धीत वाढ होईल.
फळ आलेल्या झाडावर चढलेले पाहिल्यास अचानकपणे द्रव्यलाभ होईल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये बदाम पाहिल्यास संपत्तीचे योग असतात. बदक पाण्यामध्ये डौलाने विहार करत आहेत असे स्वप्नात दिसले तर तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद तसेच धनप्राप्ती होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये मांस दिसणे आर्थिक लाभाचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये मोर दिसणे म्हणजे शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर अन्नधान्याचे उत्पादन मिळेल तसेच अमाप संपत्ती मिळेल असे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्ही मूल रडताना पाहिले आणि ते रडत रडत तुमच्या जवळ येत आहेत असे दिसल्यास धनलाभ होईल असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये माणिक किंवा रत्न दिसल्यास हे ऐश्वर्यवर्धक आहे. स्वप्नामध्ये रुई दिसल्यास मोठ्या प्रमाणावर धनलाभ होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये लोणी काढताना दिसणे म्हणजे आकस्मिक धनलाभ होईल असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये विस्तव हातात घेणे धनलाभ होईल, तर स्वप्नामध्ये विष्ठा दिसणे हे सुद्धा धनलाभाचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये वडाचे झाड दिसल्यास धनप्राप्ती होईल. वाघाच्या तावडीमधून तुमची सुटका झाल्याचे पाहिल्यास धनलाभ होईल. स्वप्नामध्ये सूर्योदय पाहिल्यास धनलाभ होईल, तर सूर्यास्त पाहिल्यास आगामी काळामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये हत्ती दिसणे हे लक्ष्मी प्राप्तीचे संकेत असतात. तसेच काळ्या मुंग्या घरामध्ये अंडी घेऊन येताना दिसणे हे सुद्धा सुख समृद्धीचे आणि ऐश्वर प्राप्तीचे धनलाभ होण्याचे संकेत आहेत. तर मंडळी, आपण जे पाहतो, जसा विचार करतो तशा गोष्टी स्वप्नामध्ये दिसत असतात. आपली मानसिक परिस्थिती, आपला स्वभाव याबद्दल सुद्धा स्वप्नामुळे आपल्याला कळत असते. काही स्वप्न गूढ असतात तर काही स्वप्न आपल्याला शुभ अशुभ फल मिळण्याचे संकेत देत असतात. स्वप्नांचा योग्य पद्धतीने उपयोग केल्यास जीवनामध्ये त्याचा फायदा करून घेता येतो. तर मंडळी, तुम्हालाही धनलाभाची स्वप्न पडली असतील आणि काही अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला धनप्राप्तीचे संकेत देणारा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.